नमस्कार, शर्मी किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शर्मिला पटवारी स्वागत करते. नमस्कार. तर आज मी तुम्हाला भात बिर्याणीसाठी मोकळा, आणि आमचे वडील म्हणायचे असं फेकला भात की सगळा तांदूळ मोकळा व्हायचा, एक एक तांदूळ मोकळा व्हायचा, असे म्हणायचे आमचे वडील. त्यांनीच शिकवलेलं आहे. आणि मग ते कसा मोकळा व्हायचा, कसा लुसलुशीत करायचा भात, हाताला पण नाही चिटकतो, मोकळा झाला पाहिजे. हे मी आज शिकवणार आहे बिर्याणीसाठी, चित्रान्नासाठी. आपल्या घरचे पण तुम्ही बिर्याणी करा त्याच्यासाठी. फक्त मी भात कसा मोकळा होतो तो सांगणार आहे मी आज तुम्हाला. चला तर मग आपण साहित्य बघू तिथं. हा बासमती तांदूळ आहे, लांब लांब तांदूळ आहे हा. कशासाठी? कारण हा मोकळा होण्यासाठी घेतलेला आहे. अर्धा ते 1 तास मी भिजून ठेवलेला आहे, कारण तांदळाला पाणी पण कमी लागतं आणि लवकर शिजतो आणि मोकळा होतो. हे त्याच्यासाठी मी इथं तूप घेतलंय, लवंगा, दालचिनी, मोठी विलायची, लहान विलायची, मिरे, तेजपत्ता घेतलेला आहे. आणि आपण आता हे कुकरमध्ये एकच शिट्टी करायची आणि भात पुन्हा काढून घेऊन मोकळा व्हायला ठेवून द्यायचा. आणि विशेष पाणी, जेवढं तांदूळ आहे ना, एक वाटी तांदूळ हा मी एक वाटी तांदूळ घेतला होता, तर मी हाही सव्वा वाटी पाणी घालणार आहे. कारण पाणी कमीच लागतं तर तांदूळ भिजलेला आहे. आणि भात आपल्याला 70% शिजवायचा, बाकीचा भात आपल्याला शिजवायचा नाही. तर त्या पाण्यामध्ये आता आपण हे सगळं टाकून घेऊया. तेजपत्ता एक वाटी आहे म्हणून मी कमी प्रमाणात घेतलंय, जसं तांदूळ घ्याल तसं जास्त घेऊ शकता तुम्ही. आणि 2-3 लवंगा आणि हे 2-3 चमचे चांगलं तूप. तूप नसलं तर तुम्ही तेल टाकू शकता, पण तुपाने छान वास येतोय. आणि आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण हा ह्याच्यातलं पाणी काढून घेऊ. हा तांदूळ सगळं मी काढून घेतलेला आहे. दिसायला बघा ना किती छान आणि लांब लांब तांदूळ वाटायला लागले. बाउलमध्ये आपण तांदूळ काढून घेऊ.
आता त्याला उकळी आलेली आहे. चांगलं खळखळ उकळू द्यायचं पाणी. आणि पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू. खूप छान उकळलं होतं. हे तांदूळ टाकू त्याच्यामध्ये. एकच शिट्टी घ्यायची आपल्याला कुकरची. शिट्टी होते आता. शिट्टी झाल्यानंतर आपण ते काढून घ्यायची. कसा मस्त छान भात होतो आता, पांढरा शुभ्र लाल लाल.
एक शिट्टी झालं की बंद करायचं. आता होतच आली शिट्टी आपली. एक शिट्टी झाली की आपण आता बंद केलं. बंद करायचं. आता होतच आली शिट्टी आपली. एक शिट्टी झाली की आपण आता बंद केलं. शिट्टी काढून घेतली. शिट्टी काढून घेऊ आपण हवा सगळं त्यातली. एक शिट्टी घेतली आणि हवा काढून घेतली सगळे. कुठे बघितलं का? आता आपण हे सगळ्या याच्यामध्ये काढून घेऊ. आणि तुम्हाला आवडले तर हे दाताखाली येतात ना हे सगळं, म्हणून काढून घ्या तुम्ही ते दाताखाली येतात. हे बघा, थोडासा म्हणजे 75% शिजलेला आहे भात, पूर्ण नाही शिजलेला हा भात, कारण आपण ह्याच्या वाफेमुळे दबल्या जातो आणि पुन्हा बिर्याणी करताना पण आपण हे करून घेतो, त्याला झाकून ठेवतो, त्याच्यामुळे हा हाताला पण लागत नाही, चिकट पण नाही.
हे सगळे तुमचे मसाले तुम्ही काढू शकता फोडणी टाकताना. तेजपत्ता. पूर्ण थंड होऊ द्या, पूर्ण सगळं बिलकुल हाताला नाही झालं पाहिजे. आवडला असेल तर तुम्ही शर्मी किचनला लाईक आणि सबस्क्राईब करा.